ग्रामपंचायतमधील जी समिती, पाणी पुरवठा समिती आपण म्हणू, त्याच्यामधले आहे संचालन. आता संचालन म्हणजे जी समिती असेल ते संचालन म्हणजे त्याच्यामध्ये पारदर्शकता असेल, जबाबदारी पद असेल, जबाबदारीपणाने आपल्याला हे पाहण्यासाठी आपल्याला संदर्भ बघायचा आहे. दुरुस्तीची संकल्पना आणि महत्त्व. आता जो आपल्याला जो काही निधी येत असते, फंड येतो आपल्याला पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून, तर हा जो फंड आहे त्याच्यासाठी जो फंडाच्या माध्यमातून आपल्याला देखभाल दुरुस्ती संकल्पना, आता कुठेही बिघाड होऊ नये, त्या बिघाडाचे अनेक प्रकार आपल्याकडे आहेत. बिघाडांचे अनेक प्रकार आहे. म्हणजे आतापर्यंत काय होतं, आपल्याकडे, आता पटकन दादाने म्हटलं चपराशी आहे म्हणे, हे काय म्हणजे याची संकल्पना सुद्धा आपल्याला माहीत नव्हती. म्हणजे कदाचित काय असते, कधी कधी गावामध्ये बाई सरपंच असते आणि त्यांचे मिस्टर मग खाली पिली राहतात, तर सरपंच बाईचे पण मिस्टर काय करते, तिथे पाणी सोडते की नाही? मग आपल्याला माहीतच नाही का ते पद नेमकं आहे कोणासाठी. आपल्याला माहिती आहे का, 5 वर्षाचं सरपंच पद बदललं की लगेच दुसऱ्या व्यक्ती येऊन जाते, पण कायमस्वरूपी आपल्याला व्यक्ती हा दिसत नव्हता.
आलंच
पण आता इथून पुढे असं होणार का? अजून आपल्या गावामध्ये विशेषतः म्हणजे 5 लोकांना आणखी आपण या संदर्भामध्ये नियुक्त करणार आहोत अजून, कारण हे जे आपलं जे काम आहे, जलजीवन मिशनचं काम आहे, हे कसं होणार आहे, कायमस्वरूपी आणि मजबूत पद्धतीचं असणार आहे, कायमस्वरूपी आणि मजबूत पद्धतीचं असणार आहे. म्हणजे जे आपल्याला आता आपण देखभाल आणि दुरुस्ती म्हणतो, देखभाल दुरुस्ती म्हणजे जर एखादा बिघाड झाला असेल तर आपल्याला बाहेर ठिकाण म्हणजे तालुक्याहून आणावं लागत असेल किंवा जिल्ह्यातून एखाद्याला बोलवावं लागेल. याच्यामध्ये काय होईल, आपला जो खर्च, अंदाजे खर्च आहे तो कसा असेल, जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. म्हणजे त्याला आणण्यासाठी आपल्याला जावं लागेल, म्हणजे आपला दिवस वाया जाणार, म्हणजे त्या दिवसात सुद्धा आपल्याला सेवा ही पुरवठा ही व्यवस्थित भेटणार नाही. तो उपलब्ध असेल तर ठीक आहे, तो दुसरा दिवस पण कदाचित नाही आपल्याला भेटला तर दुसरा दिवस सुद्धा आपला वाया जाऊ शकतो.
जाते.
म्हणजे आपलं काय होईल तिथे?